त्याग पाण्याला लाकड कवा सावळी रुक्मिण, माझी लाडाची येणी सोड ग, माझी लाडाची येणी सोड. बाई चुलवानी पाणी ताप.
चला गप्पा मारो चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, मग आज आपण फ्लावर खुरपायला आलेलो आहेत. बघा तर मग किती छान असा फ्लावर आलेला आहे. थोडीशी ह्याच्यावर आळी आलेली आहे, त्याच्यामुळं काल फवारणी केलेली आहे ह्याच्यावर. बघा खुरपण पण चालू आहे ह्याचं. आजी बघा कशी खुरपती मैत्रिणींनो. खुरपायला येतं का आजी? अजून होतंय तुम्हाला खुरपण?
काय झालं, करावं लागतं, काय करायचं?
बघा बायका पण आहेत.
काय तर म्हणायचं, करायचं. रामकृष्ण हरी ये बाबा आमच्या घरी.
पांडुरंगाचं ती गाणं येतं का तुम्हाला आजी? काय येत असेल तर म्हणा.
तर काय म्हणू, तर काय म्हणू,
आज काय एकादस आहे का आजी? बुका ती लावलाय काय?
एखादच लावते, काल लावलं नसतं तेवढं.
म्हणा गाणं एखादं येत असेल तर तुम्हाला पांडुरंगाचं. बघा तर मैत्रिणीनं, आजी लाजायला लागलेली आहे गाणं म्हणायला. मग
काय लाजायचंय, पांडुरंगाला लाजून जमतंय.
पांडुरंगाच्या रावळात उभी राहते मी घाट शिळा, कवा आली चले की बाळ ग, कवा आली चले की बाळ.
आली की बाळ
पांडुरंगाच्या रावळात उभी राहते मी बारीला, तवा सावळा पांडुरंग, चिंता पडली हरीला व, चिंता पडली हरीला.
पांडुरंगा पडली पडली हरीला
पांडुरंगाच्या रावळात उभी राहते मी गरड खांबा, वारी पोचली पांडुरंगावर, वारी पोचली पांडुरंगा.
झाली पांडुरंगा वारी पोचली पांडुरंगा.
पांडुरंगाच्या रावळात बडवे धरी तो दंडाईला, पेडा लावू द्या तोंडाईला व, पेडा लावू द्या तोंडाईला.
डाईला उद्या खेडला उद्या तोंडाईला.
पांडुरंगाच्या रावळात
वळताय
तुळशी आल्या त्या हुरड्याला, तवा सावळा पांडुरंग इना वाजवी भोरड्याला व इना वाजवी भोरड्याला.
अड्याला पांडुरंग वाजवी बोरड्याला वाजवी अड्याला
पांडुरंगाच्या रावळात
जाताय
तुळशीबाईचं बन दाट, तिथं ये मला नाही वाटव, तिथं ये मला नाही वाट.
किती वाटव ते मला नाही वाट.
मै रुक्मिणा जीव वाडी पोळी ठेवी तो ताटाड,
अडी ताटाड
देवाजनीच किती आडव, देवाजनीच किती आड.
ती आड जनीचा किती आड
बाई रुक्मिणा जीव वाडी पोळी ठेवी तो काढू यानी, नेतो जनीला वाडू यानी व नेतो जनीला वाडू यानी.
अडी डुयानी दना डुयानी दनाला वाडुयानी वाडुयानी
बाई रुक्मिणा जीव वाडी मिरच्या दुधा गतली केळ,
किराय
तवा सावळा पांडुरंग आवडी जनीच ताक शिळव, आवडी जनीच ताक शिळ.
पांडुरंग नीचा कशीळ नीचा ताकशीळ
देव इट्टल बोलत्यात
उलईताय
माझ्या जनीला नाही कोणी, सोड बुचडा घाल पाणी ग, सोड बुचडा घाल पाणी.
कुणी दडा पाणी.
बाई तवने नंती सा बाई खेळ काहीच नाही ग, नाही ग. हंडा ठेवते मी वजनाचा, शिनालाय वजनाचा हीच नाही की.
आंघोळीला पाणी हंडा ठेवती वजनाचा.
पाणी तापते इग चुलवानी पाणी ताप, त्याग पाण्याला आला कड, तवा सावळी रुक्मिण माझी लाडाची येणी सोड ग, माझी लाडाची येणी सोड.
जमीन लाडाची आणि सोडा
बाई चुलवानी पाणी ताप, हंडा ठेवे ते वजनाचा, शिन आलाया भजनाचा व शिन आलाया भजनाचा.
पाय आलया भजनात
इग चुलवानी पाणी ताप, यग पाण्याला लाकड,
बाय कडाय
तवा सावळा पांडुरंग रुक्मी गणेशी बोल.
डुरंगाय आय.
सोड बुचड आला पा काय घेना बघ, ह्यो कसं होतंय बघ, ध्यानात राहत नाही लागावली तेवढं कट करते.
ध्यानात राहत नाही.
चला तर मैत्रिणींनो, मग चला गप्पा मारू चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग पुढच्या व्हिडिओला भेटूया मग आपण. Bye bye.